तसं तर लग्न झाल्यापासून मी प्रत्येक संक्रांतीला नवीन साडी घेते, पण 8 ते 9 वर्षातून ना माझ्यासोबत हे पहिल्यांदा संक्रांतीला असं झालंय आणि हे पाहून ना माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं. काय ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण ते आधी एकदम सिंपल जेवणाचा प्लॅन होता आणि तो म्हणजे मसाले भात. मसाले भात असेल ना गरम गरम तर एकदम पोटभर जेवण होतं आमचं. मग स्वयंपाक जेवण हे सगळं आवरलं आणि त्यानंतर ना मला ही खिडकी पुसून घ्यायची होती, कारण बऱ्याचदा ना दक्षू इथे उभे राहतो. आता नेहमी काय व्हायचं ना, आमची ही खिडकी कंटिन्यू बंद असायची, त्याच्यामुळे त्याच्यावरती एवढी जास्त धूळ साचली होती. पण त्याला ह्या खिडकीमध्ये उभं राहायला एवढं आवडतं म्हणून म्हटलं चला थोडीशी क्लीन करून घेते. मी खिडकी पुसत होते तर मॉन्टो लगेच माझा हात पकडायला आला. म्हणजे त्याला असं वाटत असेल की सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत हिला कसं काय कंटाळा येत नाही, म्हणजे हिचे कंटिन्यू दिवसभरात हे झालं का ते, ते झालं का हे कामं चालूच असतात. एवढी दया आली म्हणून ती माझ्या हातावरती पंजा मारत होती. आणि मग पुसून वगैरे घेतलं आणि दक्षुपा एक दिवसातून आम्हाला एकदा जरी असं उभं राहिलं ना तर आम्हाला एवढं जास्त भारी वाटतं. त्यानंतर ना माझे घरातले बाकीचे कामं चालू होते, म्हणजे मी कपड्यांच्या घड्या मारत होते आणि हे गेले होते नगरला, आता मला माहीतच नव्हतं. ह्यांनी डायरेक्टली दुकानातून जाऊन मला व्हिडिओ कॉल केला आणि हे पाहून मला एवढं जास्त धक्का बसला होता, म्हणजे असं कधीच झालेलं नाही. आमचं 15 दिवसापासून चाललं होतं आणि मी त्यांना म्हणत होते मला ब्लॅक कलरची साडी घ्यायची आहे. एकदा मी आवरून पण ठेवलं होतं दुकानात जाण्यासाठी, पण दक्षूला ना त्याला दात यायला लागलेत म्हणून ना तो जास्त तापला होता, मग ते कॅन्सल झालं. आणि हा व्हिडिओ कॉल पाहून ना माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं, म्हणजे मला आनंद झाला होता आणि तरी सुद्धा माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं, का काय माहिती. तर आपल्या छोट्यातल्या छोट्या गरजा पूर्ण करणारा माणूस तो म्हणजे आपला नवराच असतो, पण कधी असं छोट्यातलं छोटं जरी सरप्राईज दिलं ना ते बायकोला खूप लाखमोलाचं असतं. ते घरी आल्यावरती पहिलं तर साडी पाहिली मला कशी दिसते, आणि आपल्याकडे कितीही कपाट भरून साड्या असू द्या पण नवऱ्याने एक साडी घेतलेली ना ती खरंच लाखात एक असते. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.